मराठा आरक्षण प्रश्नी सरकारनं जोरदार हालचाली सुरू केल्यात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली वर्षावर आज महत्त्वाची बैठक होते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये यावेळेला खलबतं होतील. मराठा आरक्षण आंदोलनावर आता तरी तोडगा निघणार का याकडे लक्ष असेल.
फक्त गर्दी गर्दी मरणाची आहे उद्या रेल्वेमुळं.
तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये आज बैठक होणार आहे. चौथा दिवस आहे आज आंदोलनाचा. आजपासून जरांगेंनी पाणी न पिण्याचा निर्धार केलाय, त्यामुळे आज जोरदार घडामोडी, राजकीय घडामोडी घडतात. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आज बैठक होईल. या बैठकीत हे आंदोलन कसं थांबवता येईल, कसा यावर तोडगा काढता येईल यावर चर्चा होणार आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक होते, आज तरी तोडगा निघण्याची चिन्ह दिसतात का?
नक्कीच आज खरं तर या मराठा समाजाच्या बांधवांच्या तोडगासाठी आहे ते सरकार मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत. कारण की कालपासून जर बघितलं असेल तर ज्या Manoj Jarange Patil यांनी प्रामुख्याने ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्यावर विशेष करून ह्या बैठकांचं सत्र आहे ते सुरू आहे आणि यामध्येच कुठेतरी आज हा तोडगा निघेल असं सांगितलं जातं. त्यामुळे थोड्या वेळामध्येच जर सगळं कालचा प्रस्ताव आहे तो तयार केला जाईल आणि त्यानंतरून सरकारच्या वतीने आज पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्याकडे देखील शिष्टमंडळ जाण्याची शक्यता आहे ती वर्तवली जाते आणि त्यानंतरून ज्या पद्धतीने सरकारच्या वतीने जो काही अभ्यास केलेला आहे तो पूर्णतः Manoj Jarange Patil यांना दाखवला जाईल.
होय,
त्यानंतरून देखील Manoj Jarange Patil यांचं समाधान होतंय का हे देखील बघणं गरजेचं आहे आणि जर समाधान झालं तर Manoj Jarange Patil हे आंदोलन मागे घेण्याची शक्यता आहे.
ठीक ठीक गणेश, धन्यवाद या सर्व माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.